हा हर घर तिरंगा हा जो उपक्रम आपण गेले 2 वर्ष राबवतो आहे, त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या निर्देशानुसार आपण हा उपक्रम राबवतो आहोत. त्या अंतर्गतच वेगवेगळे जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्या 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये महानगरपालिकेमार्फत आपण शहरामध्ये आयोजित करणार आहोत. सर्वप्रथम तर माझं सर्वांना नागरिकांना आवाहन राहणार आहे की गेले 2 वर्ष ज्याप्रमाणे उत्स्फूर्तपणे या 13 ते 15 या कालावधीमध्ये, 13 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये तिरंगा फडकवून आपण हा उत्साहाने हर घर तिरंगाचा उपक्रम साजरा केला होता. त्याप्रमाणे यावर्षी देखील सर्व नागरिकांनी त्यात उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यायचा आहे व तिरंग्याचं जे आपलं राष्ट्रध्वजाचा पूर्ण मान सन्मान राखून जास्तीत जास्त लोकांनी त्याचं जे आहे आपल्या घरोघरी फडकवण्यासाठी सगळ्यांनी तिच्यामध्ये आपला सहभाग नोंदवावा, हे माझं सगळ्यांना आव्हान असणार आहे. या उपक्रमांतर्गत तिरंगा रॅलीज असतील, तिरंगा प्लेजेस आहेत, काही सेल्फी पॉईंट्स आहेत, इतर काही सांस्कृतिक कार्यक्रम जे करणं अपेक्षित आहे, त्याचं नियोजन जे आहे ते महानगरपालिकेमार्फत आपण करत आहोत. त्या सर्व उपक्रमांमध्ये सुद्धा आपण उत्स्फूर्तपणे सहभागी व्हावं असं सुद्धा मी आपल्याला आवाहन करतो.